हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Substitute. Substituteचा मराठीत अर्थ च्याऐवजी, च्या बदली म्हणून ठेवणे किंवा वापरणे, बदली व्यक्ती किंवा पदार्थ, बदली येणारी वस्तू, प्रतिवस्तू, बदली देणे किंवा ऐवजी देणे होत आहे. Substituteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no substitute for hard work. दुसरा वाक्य आहे, The coach sent the substitute player to play. तिसरा वाक्य आहे, You can substitute oil for butter in this recipe. चौथा वाक्य आहे, Would you please substitute for me tomorrow?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.